अठराव्या लोकसभा अधिवेशनाचा पहिलाच दिवस वादळ वादळी ठरला. विरोधी पक्षाचे सगळे खासदार संविधानाच्या प्रती घेऊन संसदेत दाखल झाले. तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस विसरता येणार नाही याची आठवण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांना करून दिली.
संविधान की रक्षा हम करेंगे. अरे हमारी कॉन्स्टिट्यूशन लॉन्ग लिव. तोड़ना बंद करो, संविधान का तोड़ना बंद.
अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सोमवारी अनेक घडामोडी घडल्या. अधिवेशन सुरू झाल्यावर विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेबाहेर हातात संविधानाच्या प्रती घेऊन घोषणाबाजी केली.
अरे हमारी constitution long live, our constitution long live. संविधान का संविधान का तोड़ना बंद करो. narendra modi का तानाशाही नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांचा लोकशाही आणि संविधानाला धोका असल्याचं विरोधी पक्षांनी म्हटलंय. विरोधी पक्षांमधील सगळे खासदार संविधानाच्या प्रती घेऊन संसदेत दाखल झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खासदारकीची शपथ घेतली तेव्हा काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी मोदींना संविधानाची प्रत दाखवली. राहुल गांधी यांच्या हातात लाल रंगाची संविधानाची मिनी कॉपी होती. मोदींची शपथ पूर्ण होईपर्यंत विरोधी पक्षाचे खासदारही त्यांना संविधानाची प्रत दाखवत होते.
जो जो आक्रमण प्रधानमंत्री जी, अमित शाह जी कॉन्स्टिट्यूशन पर, संविधान पे कर रहे हैं, वो हमारे लिए एक्सेप्टेबल नहीं है, वो हम होने नहीं देंगे. इसीलिए हमने कॉन्स्टिट्यूशन ओथ लेते हुए हमने कॉन्स्टिट्यूशन पकड़ा था.
सर, उन्होंने कहा
धन्यवाद.
सर, आपका आपको लगता है आपका संदेश जाएगा, संदेश
कि कल काला दिवस है.
हमारा संदेश जा रहा है, हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन को कोई शक्ति नहीं छू सकती.
जाएगा?
विरोधकांनी केलेल्या आरोपांचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जोरदार समाचार घेतला. देशात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला काँग्रेसनं आणीबाणी लावली होती याची आठवण नरेंद्र मोदींनी करून दिली. लोकशाहीला लागलेला तो डाग होता अशी टीका पंतप्रधानांनी केली. तसंच देशालाच तुरुंग करण्यात आलं होतं असा घणाघाती हल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चढवला.
एक अच्छे विपक्ष की आवश्यकता है, जिम्मेवार विपक्ष की आवश्यकता है और मुझे पक्का विश्वास है कि इस अठारहवीं लोकसभा में हमारे जो सांसद जीत करके आए हैं वो सामान्य मानवी की इन अपेक्षाओं को पूर्ण करने का प्रयास करेंगे.
देशात आणीबाणी लागू करण्याच्या घटनेला मंगळवारी एकोणपन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्या आदल्या दिवशी संसदेत विरोधकांनी संविधानाची प्रत हाती घेऊन देशात अघोषित आणीबाणी सुरू असल्याचा आरोप केला. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकोणपन्नास वर्षांपूर्वी काय घडलं होतं ते जाहीरपणे सांगितलं.
त्यामुळे मंगळवारीही संविधान आणि आणीबाणीच्या मुद्द्यावरून संसदेत राजकीय संघर्ष होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Narendra Modi का तानाशाही।